पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागामध्ये मतदानाची टक्केवारी वाढल्याचं पाहायला मिळालंय. साकूर 76%, मांडवे बुद्रुक 70, शिंदोडी 73, जांबूत 84, रणखांब 80, दरेवाडी 74, बिरेवाडी 81, जांभूळवाडी 78, हिरेवाडी 77 आणि चिंचेवाडीला 76% मतदान झालंय. या गावांमध्ये पहिल्यापेक्षा यावेळी मतदानाची टक्केवारी वाढली आहे. कोणत्याही आमिषाला बळी न पडता भयमुक्त वातावरणात मतदारांनी मतदान केलंय. अनेक ठिकाणी पैशांचं वाटप झालंय असं बोललं जातंय. मात्र पैसे घेऊनही ज्याला मतदान करायचे त्यालाच मतदारांनी पसंती दिली आहे अशीही चर्चा रंगली होती. त्यामुळे त्या 23 तारखेच्या निकालाची आतुरता सर्वांनाच लागली आहे. यात कोण शेर होणार आणि कोण ढेर होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.